तुरीचे दुप्पट उत्पादन फक्त दुसऱ्या डोसमध्ये द्या हे खते. तूर खत व्यवस्थापन. नमस्कार कृषी मित्रांनो, मी Sakharam Rathod S T R Agri Coach YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. कृषी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बरेच शेतकरी बांधवाचे तुरीचे प्लॉट जे आहेत हे नव्वद ते शंभर दिवसात झालेले आहेत. काही शेतकऱ्यांनी अर्ली म्हणजे लवकर येणारे वाण लावलेले आहेत, काही मध्यम कालावधीचे तसेच दीर्घ कालावधीचे असे तुरीचे वाण लावलेले आहेत. मी मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला तुरीचे शेंडे खुडणे आणि पहिल्या डोसच्या बाबतीत माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला त्या व्हिडिओच्या बाबतीत जर पाहायचं असेल तर S T R Agri Coach YouTube चॅनलवर तुम्ही ते सर्च करू शकता आणि त्या प्ले स्टोअरमध्ये पाहू शकता. तर आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुरीचे जे दुसरा खताचा डोस आहे त्याच्यामध्ये कोणते खत द्यायचे त्या संदर्भात आणि जास्तीत जास्त उत्पादन कसं काढता येईल त्या संदर्भात आज आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि S T R Agri Coach YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन माहितीचा अपडेट्स तुम्हाला मिळत राहील आणि तुम्ही माझे व्हिडिओ पाहसाल. चला तर जराही वेळ वाया न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी मित्रांनो, पहिला डोस हे पस्तीस ते चाळीस दिवसाच्या कालावधीमध्ये आपण दिलेले आहे, ज्याच्यामध्ये दहा सव्वीस सव्वीस दिले असेल, बरेच शेतकरी बांधवांना डीएपी दिले असेल, ज्यानं कोणतं ते खत दिलं असेल ते कमेंट बॉक्सला नक्की कमेंट करून कळवा, जेणेकरून मी तुम्हाला दुसऱ्या डोसच्या बाबतीत सुद्धा मी वैयक्तिकरित्या तुम्हाला रिप्लाय देणार आहे. त्यासाठी तुम्ही जे तुरीला पहिला डोस दिलेले ते मला कमेंटला सांगा, म्हणजे मी तुम्हाला दुसरा डोस कोणते द्यायचं ते निश्चितच तुम्हाला वैयक्तिकरित्या रिप्लाय देणार आहे. आणि शेंडी खुडणी हे पहिली जी शेंडी खुडणी झाली ती चाळीस दिवसामध्ये, दुसरी शेंडी खुडणी सत्तर दिवसामध्ये, आणि पाऊस सतत चालू असल्यामुळे बरेच शेतकरी बांधवाचे तिसरं शेंडी खुडणी झालेली नसेल किंवा खतं देता आले नसेल, तर आपण ह्यानंतर जे व्यवस्थापन करणार आहे ते अतिशय महत्त्वाचं असून हे काळजीपूर्वक पाहणं सुद्धा गरजेचं आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, कारण कोणतेही पीक असो त्यांना योग्य वेळी योग्य खत किंवा योग्य कीड नियंत्रण त्यासाठी स्प्रेइंग वेळेवर असणं अतिशय गरजेचं आहे. त्यासाठी आता नव्वद शंभर दिवसाचे जे प्लॉट आहेत, अर्ली व्हरायटीला आता कुठं फुलं निघाले असतील तर जास्तीत जास्त फुलं निघण्यासाठी आणि शेंगा भरण्याच्या अवस्थेच्या हिशोबानं आपण हे जे दुसरा डोस आहे हे अतिशय फायद्याचे ठरणार आहे. त्यासाठी कोणते ते खत आहेत की आपण त्यांना दिल्यास अतिशय फायदा ठरणार आहे. या शेतकरी बांधवांना पहिल्या डोसमध्ये दहा सव्वीस सव्वीस म्हणजे दहा टक्के नत्र, सव्वीस टक्के स्फुरद आणि सव्वीस टक्के पलाश दिलेले, एन पी के ज्या शेतकरी बांधवांनी दिलेले. तर दुसऱ्या डोसमध्ये कोणतं द्यायचं तर ते पाहूया. D A P di ammonium phosphate, याच्यामध्ये अठरा टक्के नत्र, छेचाळीस टक्के स्फुरद आणि झिरो टक्के पलास राहते. अठरा छेचाळीस नत्र काय करते, ग्रीनरी वाढ वगैरे छेचाळीस टक्के जे स्फुरद आहे हे झाडामध्ये मजबूतपणा, दणकटपणा तसंच कळी काढण्याचं काम सुद्धा करते. आणि त्याचबरोबर डीएपी बरोबर म्युरेट ऑफ पोटॅश साठ टक्के जे आहे ते घ्यायचे. पोटॅश पोटॅशमुळं जे कळी फुलं आहेत त्याला शेंगात रूपांतर करणं आणि दाण्याची साईज वाढवणं, चकाकी आणि वजनदार वाढवण्याचं काम करते. त्यासाठी पालास डीएपी प्लस पालास एक एक बॅग घ्यायचे. आणि अजून जर खर्च करण्याची तयारी असेल, जास्तीत जास्त आपल्याला उत्पादन करण्याच्या दृष्टिकोनातून जर घ्यायचं असेल तर क्रियाजन कंपनीचं डीएनपी, त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाचा अप्रूव्ह तेरा टक्के जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे ते तुम्ही डीएनपीचे चाळीस किलोचे ते घेऊ शकतात. आणि अजूनही खर्च करण्याची तयारी असेल तर आपण त्याच्यामध्ये आठ ते दहा किलो सल्फर कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता, जसं ग्रोमरचं असेल किंवा बाकीच्या इतर कंपन्याचे फर्टिलायझर कंपन्याचे सल्फर येतात, तर ते सल्फर घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने जर आपण तुरीच्या दुसऱ्या डोसमध्ये जर खताचा वापर केलं तर निश्चित चांगल्यात चांगलं फायदा आणि फ्लोरा तसेच शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये मदत होणार आहे. कारण युरिया हे दोन ते तीन दिवसात लागतो, परंतु जे स्फुरद आहे हे वीस ते पंचवीस दिवस लागतात आणि पालासला चाळीस ते पंचेचाळीस दिवस लागतात. त्यासाठी जे लवकर येणारे वाण आहेत किंवा जे दीर्घ कालावधीचे वाण आहेत त्यांना शक्यतो वीस दिवस आधी, फुलं लागण्याच्या आधी वीस दिवस हे खत दिल्यास अतिशय फायद्याचं ठरते. तर कृषी मित्रांनो, माहिती कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्सला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि इतर शेतकरी बांधवांना सुद्धा शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. भेटूया पुढील व्हिडिओ.